श्रावण सुरू झाला आणि आज होता पहिला श्रावणी सोमवार. तर सर्वांना उपवास होता, पण प्रत्येक घरात असतात असे लोक, तसे आमच्या घरात पण आहेत की कितीही आग्रह केला तरी उपवास नसतो पकडायचा. त्यांचं आणि उपवासाचं काहीच नातं नसतं, पण जेव्हा सगळ्यांना उपवास असतो तेव्हा त्यांना चमचमीत खायचं असतं. तर इथे चमचमीत खाण्यासाठी मी बनवणार होते स्पेशल असं सँडविच. त्यासाठी मी घेतला एक कांदा, टोमॅटो, स्वीटकॉर्न, काकडी, गाजर आणि चीज. जर तुमच्याकडे शिमला मिरची असेल तर तुम्ही ती शिमला मिरची पण टाकू शकता. हे सर्व मिश्रण एकत्र केलं, त्यात 2 चमचे मेयोनीज टाकलं, नंतर थोडं केचप टाकलं आणि नंतर थोडी शेजवान चटणी टाकली. ते सर्व मिश्रण मी एकजीव केलं आणि 2 ब्रेड घेतले. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्या ब्रेडवर मी जे मिश्रण केलं होतं ते स्प्रेड केलं आणि तवा गरम करायला ठेवला. तवा चांगला गरम झाल्यानंतर लगेच त्यात बटर टाकलं आणि आपले स्टफिंग केलेले सँडविच त्यावर ग्रिल करायला ठेवले. तर ग्रिल करण्यासाठी 2 मिनिटे मंद आचेवर एका साईडने आणि 2 मिनिट दुसऱ्या साईडने असे करायचे. तर सँडविच एकदम क्रिस्पी झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि सुरीच्या साहाय्याने त्याला कट करायचे. आणि नंतर प्लेट पण गार्निश करायची, कारण त्यामुळे खाणाऱ्याचं मन भरतं आणि पोट पण भरतं.